नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे यांनी आपल्या राजकारणाची चुणूक दाखवत एका दगडात दोन पक्षी गारद केल्याने आता उद्धव ठाकरे यांच्या चाणक्य नीतीची व राजकारणाची एकच चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झालेली आहे. उद्धव ठाकरे यांनी विधान परिषद निवडणुकीमध्ये आपल्याकडे संख्याबळ नसताना सुद्धा आपला विश्वासू शिलेदार मिलिंद नार्वेकर यांना जिंकून आणून दाखवलं आणि जेवढी मते पाहिजे होती त्या पेक्षाही जास्त मतं त्यांनी मिळून आपला शिलेदार हा विक्रमी मतांनी विजयी केला. त्यामध्ये महत्त्वाची माहिती अशी की यात जे जयंत पाटील शेकापचे ते महाविकास आघाडीत लोकसभेत होते, मात्र उद्धव ठाकरेंना जिवारी लागलेला पराभव म्हणजे मावळ आणि रायगड. त्यामध्ये शेकापची ताकद असताना सुद्धा त्यांनी ठाकरेंच्या शिलेदाराला मदत केली नव्हती. त्याचाच वचपा काढत उद्धव ठाकरेंनी विधान परिषद निवडणुकीमध्ये त्यांचा म्हणजेच जयंत पाटलांचा पराभव करत आपला विश्वासू शिलेदार मिलिंद नार्वेकर यांना निवडून आणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांना सुद्धा इशारा दिलेला आहे की विधानसभा निवडणुकीसुद्धा उद्धव ठाकरेंचं लोकसभे एवढंच महत्त्व आहे असं त्यांनी अधोरेखित केलं. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे हे आपल्या जास्त जागा मागतील यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.